आपण कोथिंबीर वडी कुरकुरीत आणि खमंग अशी बनवणार आहोत. तर नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर चला बनवूया कोथिंबीर वडी. तर मी कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक जुडी कोथिंबीरची घेतले, स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. तर अशी एकदम बारीक चिरून घेते. तर पूर्ण अशी मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण काढून घेऊया भांड्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट केलेली आहे, ती एक चमचा घालून घेते. मोठा चमचा आहे तर एक दीड चमचा ती घालून घ्यायची. बेसन घालून घेते मी, तर तीन मोठे चमचे बेसन घालते. तर आपल्याला लागलं तर बेसन आपल्याला पुन्हा घालता येईल, पण पहिल्यांदा मी तीन चमचे बेसन घालून घेते. एक चमचा हळद घालते, लाल तिखट दीड चमचा घालते, गरम मसाला घालते आणि ओवा घालते. तर आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालते दोन तीन चमचे. तर मी मोठे चमचे तीन चमचे घातलेले होतं, तर दोन चमचे घातले आता तांदळाचं पीठ. त्यामध्ये तीन चमचे दही घालायचं. आता हे पूर्ण मिक्स करायचं याच्यामध्येच, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, तर याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
जर आपल्याला लागलं तर आपण पीठ घालू शकतो. तर आता मी तांदळाचं पीठ थोडं कमी घातलं आहे, तर ह्याच्यामध्ये जरा असं पीठ पातळच वाटतं, तर थोडं आपल्याला जाडसर असं गोळा आपल्याला बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता जरा पीठ आपलं थोडं पातळ वाटतं, म्हणून याच्यामध्ये आपण अजून थोडं तांदळाचं पीठ घालूया. तर एक चमचा मोठा एवढं मी तांदळाचं पीठ घातलं आहे याच्यामध्ये आणि एक चमचा एक दीड चमचा मी पुन्हा बेसन घालते. तर तसं बघायला गेलं तर मी चार पाच चमचे बेसन घात घातलं याच्यामध्ये आणि चार चमचे मोठे चमचे चार तांदळाचं पीठ घातलं आहे. तर आत्ता आपलं हे पीठ व्यवस्थित असं झालं आहे गोळा. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर त्याच्यावर मी एक पली तेल घालून घेते. आता पूर्ण आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं व्यवस्थित. आता हा गोळा तयार झाला आहे. हे पीठ पूर्ण असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा आपला तयार झालेला आहे. आता मी एका ताटामध्ये तेल घालते. तेल पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. तर हे पसरवून घेतले. आता गो दोन गोळे केलेत मी, तर हे गोळे आपण त्याच्यामध्ये ठेवूया. एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये रिंग ठेवून जाळीची जाळ भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची. आता मी पंधरा मिनटं गॅसवर ठेवणार आहे. तर आता पंधरा मिनटानंतर मी हे काढून फ्रीजमध्ये ठेवून दिलेली ही प्लेट. आता हे थंड झालं आहे. गरम गरमच जर कापायला घेतले तर आपली वडी तुटली जाते, म्हणून मी थंड करून दिले. तर पहिल्यांदा थंड करून द्यायची आणि सुरीला तेल लावून मग कापायला घ्यायचं. तर मी आता ही थंड करून आता मी कापून घेते. तर तुम्ही पाहू शकता छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने वड्या तयार होतात. तर आता आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी पॅनमध्ये तेल घातलं आहे. तर आपल्याला खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. तर आता आपण पलटून घेऊया. तर कुरकुरीत अशा आपल्याला तळायच्या आहेत. तर खरपूस अशा तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तर अशीच सुद्धा आपण खाऊ शकतोय आणि जेवणाबरोबर सुद्धा गरम गरम छान लागते. तर तुम्ही अजून या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर छान अशी आपली ही खमंग कोथिंबीर वडी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत आणि खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.